नमस्कार Bhankas Mandal. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण एक अशा कंपनीबद्दल चर्चा करणार आहोत ज्या कंपनीने अगदी निसर्गामध्ये निशुल्क मिळणाऱ्या पाण्याला बॉटलमध्ये भरून कशा प्रकारे 2689 करोड रुपयांची कंपनी उभी केली आणि या कंपनीचे यश, त्यामागे असलेली त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी आणि चाणक्य नीती या सगळ्या गोष्टींची आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमामध्ये. 1965मध्ये एका इटालियन डॉक्टर आणि एक मराठी उद्योजक या दोघांनी मिळून आपल्या महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यामध्ये एक कंपनी चालू केली होती आणि त्यांनी या कंपनीचा उद्देश, या कंपनीचं प्रोडक्ट जे होतं त्याला एका काचेच्या बॉटलमध्ये भरून 5 स्टार हॉटेल आणि लक्झरी प्लेसेस जसं की एअरपोर्ट इत्यादीमध्येच विकलं. आणि या चुकीच्या मार्केटिंग स्ट्रॅटर्जीमुळे आणि लिमिटेड कस्टमर असल्यामुळे या कंपनीचा तेवढासा उद्योग जमलेला नाही, बसलेला नव्हता. आणि ही कंपनी चालू केल्यापासून अगदी 4 वर्षानंतर एकदम डबघाईस आलेली, अगदी या कंपनीत दिवाळा निघालेलं होतं. तेव्हा जयंतीलाल चव्हाण या दुसऱ्या उद्योजकाने फक्त 4 लाखांमध्ये ही कंपनी विकत घेऊन या कंपनीचा कसं सुवर्णकाळ चालू केला हे आपण बघूयात. ही तीच कंपनी आहे आपण ज्या कंपनीला आज Bisleri या नावाने ओळखतो आणि या कंपनीची 2024च्या आर्थिक वर्षानुसार आजची किंमत ही 2689 करोड रुपये म्हणजे 320 मिलियन US dollar एवढी आहे. आणि या कंपनीची नेट इन्कम 316 करोड म्हणजे 37 मिलियन डॉलर आहे. तर या सगळ्या मागचे जी श्रेय आहे ते चव्हाण या फॅमिलीला जातं. हा फॅमिली बिझनेस आहे. जयंतीलाल चव्हाण यांनी जेव्हा ही कंपनी विकत घेतली तो काळ होता 1970चा, म्हणजे भारत देश इंग्रजांपासून स्वतंत्र झाल्यानंतरचा काळ. आणि हा तोच काळ होता जेव्हा आपला देश प्रगती करत होता. तरीही लोकांमध्ये असल्या तेव्हा लोक सांडपाण्यासाठी आणि पिण्यासाठी पाण्याचा वापर करायचे. ते पाणी पूर्णपणे तळे, विहीर, नदी या जल आणि नैसर्गिक स्रोतांमधून यायचं. तेव्हा चव्हाण यांच्या कुटुंबासमोर सगळ्यात मोठं जे चॅलेंज होतं ते हे होतं की एक अशी गोष्ट जी की निसर्गामध्ये अगदी मोफत उपलब्ध आहे ती गोष्ट लोकांना विकत घ्यायला लावणे हा सगळ्यात मोठा त्यांच्यासाठी तेव्हाचा चॅलेंज होतं. या चॅलेंजचं, याच संकटाचं रूपांतर त्यांनी खूप व्यवस्थितरित्या संधीमध्ये रूपांतर केलं. हा तोच काळ होता जेव्हा भारत देशामध्ये औद्योगिक वसाहत जे आहेत, औद्योगिक सुधारणा होत चालली होती आणि हाच तो काळ ज्या काळामध्ये नदी नाले यांच्यामध्ये अगदी टाकाऊ पदार्थ सोडण्यात यायचे आणि त्यामुळे लोकांमध्ये आजार वाढत चाललेले. आणि अगदी त्याच वेळी चव्हाण यांच्या कुटुंबियांनी त्यांचं शक्कल लढवत आपलं पाणी किती चांगलं आहे हे दाखवण्याबरोबरच त्यांनी जे नैसर्गिक स्रोतांमधून मिळणारं पाणी, नदी, आणि तळे यांच्यामधून मिळणारं पाणी किती घातक आहे हे दाखवून देण्यासाठी खूप साऱ्या शक्कल लढवल्या. आणि याचबरोबर त्यांनी हे पण ग्राहकांच्या मनावर बिंबवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला की एक mineral water, added mineral water, bottled water पिण्यामध्ये किती शरीरासाठी गुणकारी असू शकतं हे दाखवून देण्यासाठी देखील त्यांनी खूप सारे ॲड कॅम्पेन्स चालवले. ते सुद्धा खूप क्रिएटिव्ह ॲड कॅम्पेन्स. त्यांच्या आजही खूप सारे ॲड्स असे असतात जे की फक्त जाहिरातच नाही तर दर्शकांचं पूर्णपणे मनोरंजन सुद्धा करतात. आज देखील त्यांच्या आपण जेव्हा ॲड्स बघतो, जेव्हा दोन तहानलेले उंट राजस्थानमधले एका दुकानावर जातात आणि तिथल्या दुकानदाराला विचारतात की Bisleri है? तर तो इन जनरल त्यांना एक बॉटल देतो आणि ते त्यांना परत विचारतात की ही खरंच Bisleri आहे का? तर तेव्हा तो दुकानदार म्हणतो की हां, Bisleri आहे. तर तेव्हा तो उंट तो पाणी तोंडात घेतो आणि त्याच्याच अंगावर परत थुंकतो आणि त्याला सांगतो की हम ऊंट है, गधे नहीं. आणि त्याच्यानंतर त्यांची टॅगलाईन समोर येते, समजदार Bisleri पीते है. त्यांच्या या एवढ्या अनोख्या मार्केटिंग स्ट्रॅटजीमुळं आणि अशा जाहिरातींमुळं त्यांचं जे नाव आहे तेच ब्रँड नाव पडलं. आज जेव्हा आपण एखाद्या दुकानावर जातो तेव्हा आपण त्यांना हे बोलत नाही की आम्हाला एखादी मिनरल वॉटर बॉटल द्या, आपण त्यांना Bisleri बोलतो. तर Bisleri हे नावच असं ब्रँड झालं आहे की त्यांना परत याचा सामना करण्यासाठी त्यांना परत अशा ॲड बनवायला लागल्या की समजदार Bisleri पीते है. म्हणजे Bisleriच्या नावाखाली दुसरी कुठली ही बॉटल त्यांच्या ग्राहकांनी खपवून घेऊ नये यासाठी त्यांनी ही नवीन आणि वेगळी मार्केटिंग स्ट्रॅटर्जीची निवड केली. एवढंच नाही तर त्यांनी त्यांचे सेल्स बूम करण्यासाठी, अजून जास्त विक्री करण्यासाठी जेव्हा हे कंपनी जयंतीलाल चव्हाण यांचे दोन मुलं प्रकाश चव्हाण आणि रमेश चव्हाण जेव्हा यांनी आपापल्या प्रॉपर्टीचे हिस्सेदारी घेऊन स्वतंत्र व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांचे मोठे मुलगा जे की सध्या चेअरमन आहेत Bisleri कंपनीचे रमेश चव्हाण यांनी पार्ले एक्सपोर्ट, तर त्यांचे जे दुसरे पुत्र आहेत प्रकाश चव्हाण यांनी पार्ले ॲग्रो या दोन कंपन्यांची मालकी निवडली आणि सध्या रमेश चव्हाण हे Bisleri कंपनीचे मालक आहेत, चेअरमॅन आहेत आणि ते या Bisleriचा पूर्ण व्यवसाय बघतात. आणि त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये Bisleri बॉटल्सचा अजून जास्त विक्री व्हावा आणि कंपनीचा अजून जास्त नफा मिळावा यासाठी अनेक वेगवेगळ्या साईजमध्ये Bisleri bottle उपलब्ध करून दिलं, त्याच्यामध्ये की 250 ml, half ml, 1 litre, 5 litre आणि 10 लिटर अशा वेगवेगळ्या बॉटल्सचा समावेश होतो. तर ही होती पूर्ण माहिती कसं Bisleriने एक एक भारतीय लोकांची जी सवय होती की नैसर्गिक स्रोतांमधून पाणी पिणं, हिला पूर्णपणे बदलवून आज आपण इतकं सहजरित्या आणि इतकं नकळत बिसलेरी बॉटलचा हट्ट करतो. तर ही जी पूर्ण सवय आहे, हा जो लोकांचा जो विचार आहे, हे जे मत आहे, हे पूर्ण चेंज करण्याचं श्रेय एका फक्त ब्रँडलाच नाही, तर त्यांच्या या योग्य आणि अगदी चाणक्य बोलावं अशा प्रकारची ही जाहिरात करण्याची पद्धत याला जातं. तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि जर तुमची इच्छा असेल मी अशाच मार्केटिंग आणि बिझनेस स्टडीज केसेस तुमच्यासमोर आणावं, तर यासाठी मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.